श्री गोविंद प्रभू जन्माध्याय प्रारंभ. निंबांबोदर संभूतं कानवानंतनायका प्रभु नमामि गोविंदं जीवा विद्या विभंजकम. श्री गोविंद प्रभू नमः. जय जय परब्रह्मा रूपा निर्मळा, जय जय शुद्ध बुद्ध केवळा, जय जय आजी कैवल्यानंद पुतळा, करुणार्णवा नमो तुझ. तू निर्विकार निराकार निर्गुण, तू विश्वव्यापका नित्य सनातन, चिन्मयापती आनंद घनपूर्ण, अज्ञानतम नाशका. जीव अविद्या बंधनी जे पडिले, तयासी तू कृपा दृष्टी पाहिले, सुखानंद द्यावया आपुले. अवतरलासी कृपा घणा, आपुल्या गुणकथा वदवावया, बुद्धी ज्ञान देई तू प्रभुराया. माझ्यावर कृपा छाया करुणी, वरदान देई आपुले. गोविंद प्रभूचा अवतार जणी, विदेह अवस्था स्वीकार करुणी, साकार झाला या पवित्र मेदनी. भेदभाव नष्ट करावया, चौकडे पसरली होती विषमता, दीनदलितांचा कैवारी कोणी नव्हता. सेवा भाव चौकडे लोपला होता, सर्व समाजात ते वेळी. गुंडमराव निस्पृह स्वावलंबणी, सेवा भाव नैतिकता अंगी करुणी, मानवता सांगितली स्वतः आचरुणी, रिद्धपुरी राहुनिया. राऊळ बाया बापुड्यांचे माहेर, अखंड गोरी गरिबांचे सहोदर, सखल प्राणी मात्रांकडे निरंतर माया दृष्टी पाहत होते. गुंडमेश्वर कैसे कोण्या परी, अवतरले या कर्मभूमीवरी. ते चरित्र धारे अवधारी, सांगत असे सर्वास. कली विंध्याचल तळी विदर्भ प्रांती, काटसुर नामे या ग्रामाप्रती, अनंतनायक नेमाईसे राहती, कानव शाखी ब्राह्मण. या दाम्पत्या बहुत लेकरे झाली, वाचते ना म्हणून दुःख भरिले. शेवटी चरित्र नायक भूतळी, त्यांचे उदरी जन्मले. अवतार धरण्याचे प्रकार तीन, गर्भपतित अथवा दवडन. या तिन्हीपैकी दवडन करून गुंडमराव अवतरले. शके अकराशे नऊ प्लवंग संवत्सरी, भाद्रपद शुद्ध त्रयोदश गुरुवारी, जन्म आले रात्री दुसरे प्रहरी, निर्गुण ब्रह्म परमात्मा. पती पत्नी दोघे आनंदुनी, प्रेम भरे अतिशय उल्हासानी. आनंदोत्सव मांडिला दिन रजनी, बारा दिवस पर्यंत. मग नगरीच्या नारी जमवणी, पाळण्यात नाजूक बाळ ठेवणी, सकलासी साखर पान वाटणी, गुंडमैसे नाव ठेविले. त्या काळी ऐसी काही प्रथा होती, ज्यांचे मुले वची ना वाचती, कधी न वाचती, त्यांचे नाव गुंडू चिंदू ऐसे ठेविती, अशुभ म्हणोनिया.
माता पिता लडी बाळपणे प्रेमान गुंडोबाळाचे करीती संगोपन. योगायोगे एका संवत्सरान दोघेही अपरोक्ष झाली. गुंड राऊळाचे मामा मावशी वास्तव्य त्यांचे मातुल ग्रामी. ते घेऊन आले घरी चिद्धवासी, त्यांचा प्रतिपाळ करावया. तेथे मामा मावशीने वाढविले, साता वर्ष मुंजी बंधन केले. शिका सूत्रा कसोटी दिधले मुंजी व्रत म्हणून या. असे मुंजी बंधन झाल्यावरी वृद्धपुरासे आले सत्वर. बोपदेव उपाध्यपासी निरंतर पडो घातले तयासी. राऊळ वेदाविध्ययन करू लागले, अचाट सामुग्री ते स्वीकरिले. त्यांनी एके दिशे जे अभ्यासिले एरे एका मासा नये. चुकले मुकले उपाध्यासी सांगती, ते गुंडो सामान्य नव्हे ऐसी बोलती. गोसावी खदखदा हास्य करीती, मेला जाय होय म्हणे. सोळा वर्ष संन्यासा स्वीकरिले, त्यानंतरे द्वारावती जाव आदरिले. शुक्ल भटान दुंडी राऊळासी निघाले, त्या समवेत ते वेळी. तेथे गोमतीच्या तीरी जाऊनी श्री प्रभू गोसावी स्नान करीती. तेथेची आपुला दंडा उभारुनी ते वाळवंटी बैसले. समोर दंडा गळा कृष्णाजीन देवपाटावर शालिग्राम ठेवून तेथे बैसले प्राणायाम धरून मंत्र जप जाप्य करीत. शुक्ल भट्ट दुंडी राऊळासी आले, श्री प्रभू गुंडम राऊळा तेथे बैसले. दोघेही मंत्रतंत्र जपू लागले एकाग्र चित्त करोनिया. तव अवधूत वेशे श्री चक्रपाणी विधी गोदरिया आले झाडूनी. खराटीनी सुपी पुंजा भरुनी गोमतीमध्ये निक्षेपिला. तेव्हा तेथे श्री प्रभू आसनी उपविष्ट असती ते पाहुनी सर्वज्ञ चांगदेवळ राऊळ श्री चक्रपाणी समीप येऊनी उभे राहिले. श्री चक्रपाणी गुंडम राऊळाच्या माती सूप ठेवणी खराटे निहानिती. श्री प्रभू परावर ज्ञान शक्ती स्वीकरती, आवर गोप्य पर प्रगट. तसे शुक्ल भट्टा खराटे निहानितले, तयासी विद्या मार्ग प्रगटविले. दुंडी राऊळासी सुपेनी सुपेनी ताडिले, मंत्रची सिद्धी प्रकाशविले. राऊळे श्री प्रभूचा दंडा मोडिला, ते गोमतीये आंत घातला. देवपाट सुपी भरून घेतला, त्यासे प्राणी यात फेकले. मग श्री चक्रपाणी गुंफे विजय केले, प्रभूचे तेथ अवस्थान झाले. राऊळ त्या ते अवधेत वेशा दिदले, श्रीकर झोळी संपादिली. श्रीकर अवधूत वेश स्वीकारुनी द्वारावतीमध्ये भिक्षा मागुनी. गोमती तिरी सारिती भोजन, तेथे वास्तव्य तोपर्यंत.
त्यांनी एकी दिसे दिस राज्य करुणी श्री चक्रपाणी देवाची आज्ञा मागुनी भगवान श्री प्रभू गुंडम राऊळान रुद्धपुरासी विजय केले. तेथे राजमठी वास्तव्य करीती, ग्रामांतरे बिदोबिदी खेळती, जडा चेतना संबंध देती, अगम्य लीला करुनिया. द्रविड देशीचा कृष्ण शर्मा ब्राह्मण, त्याने पाहिले होते भविष्य पुराण. विंध्यांचळी वराड देसी रे धोरे ग्राम, तेथे काण्व द्विजा ठाई ईश्वर अवतार अवतरला असे. ते शास्त्र सत्य की मिथ्या कैसे, म्हणून सहकुटुंब निघून तसे शोधित आला वराड देसी. जेव्हा ब्राह्मण आला रिद्धपुरासी, तेव्हा गुंडम राऊळ पांच पिंपळ्यासी खेळ खेळत होते. त्या दिवशी तेथे त्यांची भेट झाली. शास्त्रातील सकळ खुणा आठवणी गोसाव्या ते पुसले आपण कोण. मग त्यांनी खालील श्लोक म्हणून ब्राह्मणासी उत्तर दिले. नहा मनुष्य नच देव यक्षो न ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्रा न ब्रह्मचारी न गृही वसवनस्थो भिक्षुर्न चाहम निजबोध रूपा. असे उत्तर ऐकून ब्राह्मणान मग साष्टांग घातले लोटांगण, परिवारासहित दंडवत करून श्री प्रभू चरणी लागला. तो म्हणे माझ्या शास्त्राभ्यासाच गुंडमराव गोसावी भेटताच सार्थक झाले म्हणून धन्य वाटे मज. ऐसे बोलून बिडारी गेला. दुसरे दिवशी उपहा उपहार निपजोनी आपुल्या देशीचे वस्त्र आणूनी श्री प्रभू गोसावी ते ओळगवनी मस्तक ठेविले चरणावरी. मग त्यानंतरे गुणस्तोत्रे गाऊनी कृपा प्रसादाचा आशीर्वाद ठेवनी अंती विनंत कंदरे आज्ञा मागणी तो आपुल्या देशा गेला. सर्वज्ञ श्री गुंडम रावळा विश्वपती रिद्धपुरी सव्वाशे वर्ष राज्य करीती, अगामे अनुपम्य लीला दाखविती घरोघरी जेवनिया. त्या जीवाला गर्भात दविडिले, त्याचेच देहधर्म स्वीकरिले, तैसेच विहरण वर्तन ठेविले, बोल भाषा ही तशीच. श्री प्रभू आर्य असून आरिख वर्तन, गणनासी वास पाहत चालन. एक अंगुळी सतत वाकडी ठेवून एक नेत्र झांकलेला. श्री गोविंद प्रभू चिद्वत निर्गुण ब्रह्म अघटित लीला चरित्रागम्य करिता ती नित्यादिनी सुरम्य विचरो निरिद्धपुरी. कोणा सामर्थ्य प्रकाशविती, कोणाचे मृत बालक जीवविती, कोण्या एका लेकुरा सवे खेळती, ऐशी क्रीडा रात्रंदिनी. रावळाचे सर्वाभूती समदृष्टी गुण, हा महार हा मातंग किंवा ब्राह्मण, उच्च नीच भेदभाव नवता भिन्न कधीही त्यांचे मानसी.
राऊळ महार मातंगाच्या घरी जेविती, तसे दीक्षिता ब्राह्मणाच्या घरी खाती. त्यांना स्नान तोराची अनुकंपा होती, म्हणून राऊळ माय बापू रिद्ध फुले सकल गृही फिरती. अत्यजांची क्रीडा करीती, शूद्राची आरोगणा करीती निर्विकल्पपणे. मातंगा पहणीचे उदक पान श्राद्धा घरी करीती भोजन. तेलनीच्या लेकरा हातून लाखाची भाकरी घेती. तिकोपाध्यायाच्या दारी जाऊनी वृत्त सुचविती तिरडी करुणी. दीनदुबळ्याचे मायबाप बनूनी सुख देती तयासी. अत्यंताची विनंती मानुनी अथांग पाणी देती दाखवनी. खाटिकाच्या घरी जाऊनी विभाग करीती मासाचा. श्री प्रभू पांगुळा पाय देसी, मुक्या मानसा वाचा देसी. कोणाची रोग निवृत्ती करीती, कोणी देती नेत्रदान. गर्भ भाके भुंक भुंक म्हणणे, कोहळी उपटुनी पुन्हा लावणी. कधी श्वान भयासी नटणे, अशी विचित्र लीळा करी. सावळापुरीच्या विप्राची सून, तिची माय बाप भाऊ बहीण. कोणी आपेष्ट नव्हते म्हणून थोर सासूरवास असे. एक दिवशी व्रतारे मारिली, जा निर्देवे ऐसे शिवी दिधली. ती रागे संतापे धरून निघाली. पती म्हणे कुठे चालली? मी जात असे माझ्या माहेरा. कुठे आहे तुझ माहेरा आसरा? ती म्हणे या रिद्धपूर नगरा. तो म्हणे कोण असे तुझे? तेथे माझे राऊळ असती. म्हणून वाटे ती चाली लागली. तोही निघाला तिचे सांगाती. त्वरी रिद्धपुरा पातले. ती राऊळासी जाऊन भेटली, गळा पडून रडू लागली. राऊळी तिला शांतविले, क्षेमालिंगन देऊन आबाईसा करवी तिचे उटिले उष्णोदके चोखट न्हाविले. चोपस्कार अन्न जेव घातले. लेकी आणि जावया ते सात पाच दिवस तेथे राहिली. माहीम भट्टे चिरचोळी घेतली. अशा प्रकारे पोळवण केली. मग ती गावी गेली. कवने एके दिवशी राऊळ निजधामासी बीज केले. तिने पानवठ्यासी ऐकिले. तशीच रिधोऱ्याशी निघाली. बापा कारणे अवघ्या वाटे रडत, चिंतेतली पुरविली पालविली उपरत. निक्षेपू घर खांदत होते तेथ, पहिलाडून लेकी आली. तिरडीवरी श्रीमूर्त साजरी, पाहुनी अंग टाके धाड करी. गडबडा लोळे भूमीवरी, मुच्छरणा येऊनी पडे. स्पुंद करडे श्रीमूर्तीवरी पडुनी, माझे माहेर गेले म्हणूनी. ऐसे तिचे दुःख पाहुनी भक्तिजन अवाक झाले. भट्ट महिम भट्टी म्हणितले, रापो रावळा मुते लाळिले ताळिले. ईश्वर आम्हा प्रतितीसे आले, परी दुःख नाही एवढे. माहीम भट्ट तिला घरी नेत होते, बांगडी चिरचोळी देत होते. ती म्हणे आज पावे तो माहेर होते, आता नव्हे म्हणून निघाली.
महाराष्ट्राचे आद्य समाजसुधारक गुंडमराव उर्फ गोविंद प्रभू एक, या आधी कोणी न झाले अनेक इतिहास साक्ष देत असे. श्री गोविंद प्रभू जन्मकथन त्यांच्याच संपूर्ण कृपा प्रसादान लीळा चरित्राचे करिले वर्णन. ते श्री तेजनी गोड करावे. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. श्री.